२ महिलांना धडा शिकवायचा म्हणून शनिवारी २२ फेब्रुवारी रोजी एका परप्रांतीयाने ३ लहानग्यांचे अपहरण केले. यातील ७ वर्षीय मुलीला चाकण शिक्रापूर महामार्गावरील बहुळ तालुका खेड येथील एका निर्जन विहिरीत टाकून दिले, तर उर्वरित दोघांना चाकण शिक्रापूर महामार्गावर बहुळ तालुका खेड परिसरात सोडून दिले. अल्पवयीन मुलीचा मृतदेह बहुळ येथील विहिरीतून ताब्यात घेतला असून यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. शिक्रापूर येथील वाडा पुनर्वसन कोरेगाव भीमा येथून ३ लहानग्यांचे अपहरण झाल्याची खबर मिळाली. या खबरीची खातरजमा करून पोलिसांनी अपहृत बाळांचा शोध सुरू केला. यातील ३ आणि ४ वर्षीय मुले ही चाकण शिक्रापूर रस्त्यावरील बहुळ तालुका खेड या ठिकाणी असल्याचं समजल्यानंतर हे शोध पथक दोन्ही मुलांपर्यंत पोहोचले व दोघांनाही ताब्यात घेतले. दरम्यान या तीनही मुलांचे अपहरण केलेल्या व्यक्तीबद्दलचा संशय मयत गायत्रीची आई वीणा रणजित रविदास वयवर्षे ३४, राहणार वाडा पुनर्वसन कोरेगाव भीमा तालुका शिरूर, मूळ राहणार झारखंड यांनी व्यक्त केला. त्यावरून बबन यादव याला ताब्यात घेण्यात आले. पोलिसी खाक्या दाखविताच त्याने वरील ३ बालकांचे अपहरण केल्याची कबुली दिले आणि यापैकी दोघांना बहुळमध्ये सोडले, तर गायत्रीला विहिरीत टाकल्याची माहिती दिली. त्यानुसार सर्च ऑपरेशन करून बहुळ येथील विहिरीतून मयत गायत्रीचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. दरम्यान बबन यादव वयवर्षे ४२, राहणार वाडा पुनर्वसन कोरेगाव भीमा तालुका शिरूर, मूळ राहणार उत्तर प्रदेश यालाही अटक केली. प्राथमिक माहितीनुसार आरोपीने हे कृत्य अनैतिक कृत्याला विरोध केल्याने केल्याची माहिती समोर आली. अपहरण झालेली तीनही बालके त्यांचे कुटुंबीय आणि आरोपी परप्रांतीय असून मृत गायत्रीच्या मावशीशी आरोपीचे अनैतिक संबंध होते. मात्र त्याला गायत्रीची आई आणि इतर कुटुंबियांचा विरोध असल्यानं या सर्वांना धडा शिकवायचा म्हणून वरील तीनही बालकांचे अपहरण केल्याचे आणि गायत्रीला विहिरीत टाकल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे.